राम राम मित्रांनो, राम आदित्य या आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही आहेत दाजींच्या घरी. तर बाबा आहे ती. राम राम.
राम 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 राम.
काय चालू आहे मग?
आता काय चालायचे, मी आलतो फिरत फिरत.
हां हां हां
मला मस्त असली कुठे काय तर पैसे.
मोठी म्हैस घ्यायची का लहान?
नाही नाही, लहानच येऊ, मोठीला नाही पैसा.
पैसे नाही एवढं?
हा.
बरं चालेल. आता त्यांच्याकडे मोठी म्हैस आहे, चांगलीच आहे म्हैस.
नाही, मोठी नका, लहानच येऊ.
पारडी ना?
पार्टीच येऊ.
तर मित्रांनो, आता या दाजीच्या घरी दोन तीन म्हशी आहेत, दोन मोठ्या आहेत आणि एक पारडी, एकदम जातवान पारडी आहे. मुरा जातीची आहे ना हो?
हा.
तर मुरा जातीची आहे. तर ती पारडी ह्या बाबाने घ्यायची. तर तिचा व्यवहार कसा होणार आहे आता का होत नाही माहीत नाही, पण आता पाहू, आता तिचा व्यवहार होणार आहे. पण तोपर्यंत आम्ही चहा घेतो. तुम्ही घेता ना चहा?
चहा घेतला.
तर चला, आता ह्या पार्टीचा व्यवहार आपण करणार आहे ती, पण थोडासा चहा पितोय. दाजी, उठवा पारडी. तर आता हे बा.
एवढी पारडी.
एवढी पारडी आहे ना, प्युअर मुरा जातीची आहे ना?
हा, मुरा जातीची.
तर मित्रांनो, आता तिकडे दोन म्हशी आहेत बांधेल मोठ्याल्या, त्या दूध देतात काय?
हा, ते एक चालू आहे, एक गाभण आहे.
आणि ही पारडी आहे ना?
हा, ही पारडी आहे काय.
तर बाबा, मग पारडी कसं काय, तुम्हाला पटत आहे का पहा ना?
पार्टी पटल्या, पण मग काय किंमत सांगत म्हशीवाला तो.
पण मग दाती कशी पाहून घ्या तुम्ही.
दाती पाहिली ना, दोन दाती.
दोन दाती आहे का?
दोन दाती पाहिली.
लय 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 टोले जंगल हो पारडी. पण मग आता यावरचा तुमचा कसा काय आता?
आता यावराचा मालका काय.
हां, तर मग आता
पार्टी कवळीच आहे अजून.
कवळी तरी एक वर्षात लागत होईल ना?
हा.
पुढच्या वर्षी लागण होईल बहुतेक, आहे ना?
हा. पण मग चांगली जातो पारडी आहे ना.
आणि मग तुम्हाला तुम्हाला काय पाहिजे मग?
आपल्याला वापायची म्हणजे जास्त झालेत ना.
चला, जागा नसेल ना?
सरा जागा नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे वापायचे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, तर मग आता का हो बाबा, कसं काय आता?
सरा जागा नाही ना आपल्याकडे, एवढा सांभाळ नाही ना, त्याच्यामुळे विकायची ती.
मालकाला म्हणा सांग किंमत काय घ्यायची ती, एकच सांगू.
मी सांगत आहे 30,000.
किती?
30,000.
नाही, आता व्यवहार तुमचे बा, मी काय तुमचं फक्त.
30,000 सांगतोय, मग पहा काय मग म्हणते तुम्ही.
आता 30,000 तू सांगत, पण मी म्हणतोय 9,000.
9,000 नाही ना परवडणार एवढे. 2-3 वर्ष, 3 वर्ष सांभाळले, 3 वर्ष सांभाळ, 9,000 देऊन उपयोग नाही ना. अशी गंमत आहे ना, परवडत नाही ना.
मग ठीक मग ठीक ठीक सांग काय घ्यायचं ते नेमकी चाल.
नाही, पण मग तुम्हीच ठीक ठीक सांगा आता. मला 30,000 कुठं, तुमचं 9,000 कुठं असं.
आता मी म्हणतोय 10,000.
10,000ला नाही ना परवडत. त्याच्यात निम्मी किंमत नाही ना सांगितली तुम्ही.
पण आज मला 12 महिने अंग वाळायचे आहे ना.
12 महिने अंग वळले, पण मी 3 वर्ष अंग वळले ना, बरोबर आहे का नाही?
12 महिने अंग वळून मग हालचाला मी घेऊन जाणार आहे वळाय.
हा, ते तर होईल म्हणायला, पण किंमतीत म्हणजे कसं आहे आता बाबा, आता एक वर्ष अंग गोळा आहे.
कारण किमतीत लय ना फरक राहतोय. मी 30,000 सांगितले, तुम्ही 10,000 नाही का?
मग 11 घे 12 घे चाल सोड मई.
नाही ना, तेवढ्यात नाही ना परवडत, कारण म्हैस आहे जातवाने.
नाही परवडत.
आणि बघ आपल्याला कोणाला दे म्हणजे एखाद्या पाळणाऱ्यालाच द्यायचे बुवा, जातवार म्हैस आहे का नाही?
आता शेवट 15 दे.
जातवान पारडी.
नाही पण
15 देतो, 15ला द्यायचे असेल तर सोडा, नाही तर मला नका चालू दे.
नाही बा, मी सांगितलं त्याच्यात काय हजार दोन हजार कमी द्या, त्याच्यापेक्षा नाही.
नाही बाबा, रागा नका ना, रागा नका ना पडू. तुमचा शेवटचा तरी सांगा काय तरी, शेवटचा काय आकडे नेमका तीच सांगितलं तुम्ही.
ती सांगितलं त्याच्यात काय हजार दोन हजार कमी होतील, त्याच्यापेक्षा नाही काय.
म्हणजे तुमचा बेत बा 27-28 हजार पोत.
हा.
नाही नाही, 15च्या वर नका आपली.
हा.
नाही नाही, मग ते कसं नाही परवडत ना एवढं, कारण वस्तू तशीच आहे ना.
हा.
आणि बाबा तुमच्या गाई मग करायचं मग तुम्ही काय म्हैस
गाई मोकरात वर या म्हातारीला आणि म्हाताऱ्याला दुधाला घ्यायची.
दुधाला घ्यायचे, पण आता दूध तुम्हाला पुढच्या वर्षी काय लागेल बाबा.
हा, नाही नाही, औंधा.
हे तर आता ही म्हैस आहे ना, आता बाबांनी मागितले 15,000ला, दोन दातमध्ये प्युअर मुरा जातीची पारडी आहे ही. आणि त्याच म्हशीची का?
हा.
आणि त्या म्हशी दुधाला चांगल्या चालतात ना?
10 लिटरला पिळले, तिची माई आहे ती, ते हिची माई 10 लिटरला चालली.
हां हां. तर आता दाजींचं 27-28 हजार रुपये फिक्स त्यांनी सांगितले. बाबा मागतात 15,000ला, पार 9,000पासून 15,000पर्यंत आलं. पण तुमचा यावर काय अजून मला काय यावर आहे घरचा यावर मग जुळव जुळव जर होत असेल तर घ्या करू ना.
लय जुळं जुळं नाही होणार, माग तेवढंच आहे ते, वाढाव पैसे नाही म्हणत.
नाही ना, तेवढ्याला देऊन मला परवडणार नाही ना.
तर मग नाही परवडत म्हणता तुम्हाला.
नाही ना, तेवढ्याला नाही देऊन परवडत नाही ना.
आणि माग पैसे तेवढंच आहे ते.
कारण तेवढं देऊन आता 3 वर्ष अगं वळले म्या.
मग आता बाबा अनुभव आहे त्यावरला आणि हे दाची आता तरी पण मग आता त्यांचा माल आहे, आता ते आपली काही म्हणता येत नाही, नाही का? आणि बाबाले काय, बाबा म्हणतात मला 15,000 शिवाय काही, मी 15,000च्या पुढं काही तुम्ही चढते नाही 15,000च्या पुढं का बाबा?
नाही नाही, तेवढाच पैसे आहेत माझ्याकडे.
बरं दाजी, बाबाले बोललो बरं का, पण आता तुम्ही थोडंफार मागं पुढं सरका ना आता.
नाही, मी बराच उतारलोय ना, 2-3 हजार उतारलोय ना मी.
नाही नाही, पण मी लय चढलो ना, 15,000 गेलो मी.
नाही, 15,000 नाही ना परवडते.
हा तू नाही, शेवटचा शब्द सांगा.
शेवट शेवट मी सांगतो 25,000 घेईल, त्याच्यापेक्षा रुपया नाही.
मग नाही, मी शेवट 17,000 सांगतो, असेल एवढ्याला तर द्या, नाही तर मी चालू निघून.
नाही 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 परवडत, 25,000पेक्षा रुपया कमी घेणार नाही.
देता सर?
हा, नाही नाही,
नाही, हिसाब नाही घेणार ना.
नाही सर, नाही घेणार.
नाही नाही, परवडत नाही ना तेवढ्यात घेऊन.
17चा 17चा कमी मला नाही, त्या नाही होणार. वर वर पैसा नाही माझ्याकडे.
मग आता
तेवढं देऊन परवडत नाही ना. मी आता लय उतरलोय, 5,000 उतरलोय. पुढच्या वर्षी मग लागली ना 80-90 हजाराला जाणार आहे.
हां, मग प्युअर मुरा जातीची, पण मग आता बाबा अनुभव आहेत, आता बाबांच्या पुढे आपले काय बोलता येतं नाही, नाही का?
हा ना. हा, पण मग आता परवडत नाही ना द्यायला, अशी गंमत आहे ना.
हा.
तेवढं कमी पैशात नाही ना देऊन परवडत.
मग पहा बुवा आता काय.
आता 25 कुठं लागल्यानंतर वर्षभर सांभाळायची म्हणलो 80-90 हजार कुठं.
आता 17ला मी मागातली, परवडली तुला तर दिने, तर शेवट मला पोऱ्यांचा आणि म्हातारीचा सल्ला घ्यायला लागेल, म्हातारीला शान टाकायला लागेल.
आणि तुम्हाला वळायला लागेल.
आणि परत म्हातारीला पाणी तिला घालायला लागेल. एवढं तर 17ला जर असेल तर ती बाबा नाही तर देऊ नको, मी चालू निघून.
नाही, पण मग घरी सल्ला घ्या तुम्ही, नाही तर माणसाशी द्यायची ना घरी.
हा ना.
मग आजीन त्या बोलतील ना इरस नागा नाही का?
नाही ना, तेवढी 17ला देऊन परवडत नाही ना मला.
मग 17ला नाही तर मग मी चालू निघून.
जा बा मग आता काय सांगू आता
बरं चालेल मग.
मग तर तुम्ही पैसे नको मग त्याच्यावर पैसे नाही माझ्याकडे.
याच्यावर तुम्हाला, कारण तेवढ्याला देऊन परवडत नाही ना मला.
बाबा रागा नका जाऊ, जाऊ द्या, यावरच राग नाही, पण मग घरी विचारून या बरं का.
हा.
नाही पण मग ते कधी कसं आहे, तेवढ्याला देऊन उपयोग होत नाही ना मला, कारण एवढा दिवस सांभाळले त्याच्यामुळे मग एवढा 17,000ला देऊन मग उपयोग नाही ना अशी का.
हां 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 हां. तर मित्रांनो, ही पहा प्युअर मुरा जातीची पारडी आहे, दोन दातमधली. आणि तिच्या आई तिकडे बांधल्या म्हणजे दोन म्हशी आहेत मोठ्याल्या, त्या नाही विकती त्या, फक्त ही म्हैस दिली, ही पारडी आहे, ही विकायची आहे. या वर्षीसुद्धा लागण होऊ शकते किंवा पुढच्या वर्षीसुद्धा. आणि घेणारासाठी खरंच फायदे आहे, पाळणारासाठी.
दोन दात पाडले पाळणारालाच द्यायचे बा.
दोन दात पारडी तर ते सांगितले हा पाळणार, आता पाळणारच देणार ती, कारण पाळणाराची. आणि ते कसं आहे, त्यांच्याकडे चराय जागा कमी आहे, दुसऱ्या पण म्हशी आहेत, डोंगरदरीचा भाग आहे म्हणून ते देणार आहेत. नक्कीच कोणाला घ्यायचं असेल तर येऊ शकतात. आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा पण नंबर देऊ, महा पण नंबर देऊ. माझ्याशी जरी संपर्क केला तरी आपला थेट संपर्क यांच्याशी होईल. अकोले तालुक्यातील शेनीत गावठा भैरूरामा आढार, लक्ष्मण भैरू आढार असं त्यांचं नाव आहे. आपण मोबाईल नंबरसुद्धा सांगितला त्यांनी, टिपून घ्या. हो दाजी, आता बाबा तर गेलं रागा निघून.
जाऊ दे आता, आपल्याला तेवढ्याला देऊन परवडत नाही. ते मागत आहे 17,000ला, बरोबर आहे का नाही? आपण 3 वर्ष पार्टी सांभाळले आणि पार्टी टोले जातो नाही, बरोबर आहे का नाही?
हां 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 बरोबर आहे.
आणि मग तेवढ्याला देऊन आपल्याला परवडत नाही ना.
पण मग तरी तुमचे काय अकाउंट काय आहे?
मला तर म्हणणे 25च्या कमी नाही द्यायची, कारण कसं आहे माहिती आहे का, जातो पार्टी आणि तिची माय 10 लिटरला पिळले ना, बरोबर आहे का नाही?
25 कमी जातो हां हां हां.
10 लिटर काढला, ती चांगली होती म्हणला आपण बुवा विकायची नाही, पण त्या आता सांभाळायची असं झालं मागं.
पुढच्या वर्षी लगेच लागण होईल ना ती.
पुढच्या वर्षी लगेच लागण होईल.
आणि लागण झाली होती 50-60 हजार का 70,000 घेईल ना,
नाही नाही, जातो म्हशीची लय किंमत जाणे आल्यावर 80 न घ्यायला मग डबल परवडत नाही ना, अशी गंमत आहे.
मग आपलेच पुन्हा घ्यावं परवडत नाही ना. तर मित्रांनो, आता ह्या दाजींक म्हैस विकाय प्युअर मावरी म्हणजे मुरा जातीची प्युअर. तिच्या त्या म्हशीची आई ना पारडीची आई, म्हणजे म्हैस आहे पारडी आहे दोन जाती, तिची आई 9-10 लिटर रोज चालते असा त्यांचा म्हणणं आहे ना. आणि ती ते 25,000ला म्हणते ती, तर बाबांनी 17,000 फक्त मागितले, त्यांनी 30,000 किंमत सांगितली होती. बाबा गेलं निघून. आणि त्यांचा व्यवहार ते म्हणा मी घरी विचारेल, पण आता व्यवहार होईल का नाही होणार सांगता येत नाही. जर राहिली तर राहिली. जर कोणाला घ्यायची असेल म्हैस तर अकोले तालुक्यातील शेनीत अकोले तालुक्यातील शेनीत आणि गावठा. तुमचं नाव काय दाजी पूर्ण?
लक्ष्मण भैरू आडार.
लक्ष्मण भैरू आडार.
वडिलांचं नाव भैरूराम आडार.
हा, भैरूराम आडार त्यांच्या वडिलांचं नाव आणि लक्ष्मण भैरू आडार त्यांचं पूर्ण नाव. शेनीत गावठा या ठिकाणी वस्तीवर राहतात ते. इकडे महाकाळाचं वस्ती आहे त्यांच्या, महाकाळाच्या डोंगराकडे. दाजीच आमचं. आणि जर कोणाला जर घ्यायची असेल तर माझ्याशी संपर्क साधा, कारण त्यांच्याकडे नेटवर्क कधी कधी कमी राहते. माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. पण जर तरी ते रेंजमध्ये जर आलं तर तुमचा नंबर काय आहे?
70 83 50 72 52.
70 83 50 72 52 हा त्यांचा नंबर आहे. आणि दुसरा नंबर?
9545240413.
45
9545240413.
असा त्यांचा नंबर आहे. तर त्यांचा पण एक नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, माझा पण नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल. कोणाला जर घ्यायची असेल, प्युअर मोरा जातीची पारडी आहे, दोन दातमधली आहे, पुढच्या वर्षी लागण होईल, कदाचित या वर्षी सुद्धा लागू शकते.
हा, या वर्षी पण मग कवळी लागल नाही का थोडीशी.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.